विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीने रेकॉर्ड ब्रेक विजय मिळवला, पण अजूनही मुख्यमंत्री कोण होणार, सरकार कधी स्थापन होणार याबद्दल पेच अजूनही कायम आहे. दिल्लीतून आल्यानंतर काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde आपल्या साताऱ्यातील गावी पोहोचले होते. अशातच शिंदे यांची तब्येत खालावली आहे. शिंदे हे आजारी पडले आहेत. डॉक्टरांची टीम शिंदेंच्या निवासस्थानी हजर झाली. काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde शुक्रवारी सातारा जिल्ह्यातील आपल्या मूळ गावी दरेगावला पोहोचले आहे. राज्यात मोठ्या राजकीय घडामोडी सुरू असताना eknath shinde गावी आल्याने मोठी उत्सुकता आहे. गावात आल्यानंतर दरे येथील ग्रामदैवत जननी मातेचं दर्शन घेतलं. त्यानंतर त्यांनी दरेतल्या शेतकऱ्यांशी संवाद साधला होता. पण आज दुसऱ्या दिवशी eknath shinde यांची प्रकृती खालावली. मुख्यमंत्री eknath shinde यांना ताप आणि कणकणी जाणवत आहे, त्यामुळे ते दिवसभर घराबाहेर पडले नाही. एकशे पाच ताप असल्यानं उपचार सुरू केला. डॉक्टरांची टीम त्यांच्या निवासस्थानी दाखल झाली आहे. शिंदे यांची प्रकृती स्थिर आहे, काळजी करण्याचं कारण नसल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. दरम्यान मुख्यमंत्री पदावरून महायुतीत रस्सीखेच सुरू आहे. eknath shinde मुख्यमंत्रीपद सोडायला तयार आहेत, पण त्यांनी गृह खात्याची मागणी केल्याची माहिती समोर आली. हे गृह खातं भाजप सोडायला तयार नाही, त्यामुळे हा मोठा पेच निर्माण झाला. असं असताना eknath shinde गटाचे नेते संजय शिरसाट यांनी मुख्यमंत्री पदावरून मोठं विधान केलं. मुख्यमंत्रीपद जर भाजपाकडे गेले तर गृहमंत्रीपद आमच्याकडे असावं, अशी मागणी त्यांनी केली. त्यामुळे गृह खातं आमच्याकडे असायला काहीच हरकत नाही, असं विधान संजय शिरसाट यांनी केलं आहे.